हाँ जेता बाबू के गो चार बात के गो कौन सी के गो कहीं क्यों गो महाराज एक बात को हाँ मांगे उसको देता नहीं मांगे उसको देता नहीं जो मांगे वो ना देवाल छेनी छेनी पर हम मांगे सवाई रहता नहीं रहता नहीं सुनिक बा एक नारद मामन सेज मांगला था मांगला था दर्शे वो प्रसाद करा था हाँ सेज मांगला था दूसरी बात को हाँ खोसा माल खाता नहीं वाह वाह पर हम खुशी सवाई रहता नहीं वाह वाह हम के रेता नहीं खुशाई सवाई नहीं वाह वाह ये चार बात जगह गो चू हाँ दूसरी बात हाँ तीसरी बात क्या गो का क्या गो महाराज तीसरी बात को हाँ मंगल बोलता नहीं वाह वाह हम बोले सवाई रहता नहीं वाह वाह हमारे कना बारा तेरा सतरा अठरा पाडा पाठ करायचा आपण पाठ करायचा महाराज सकोली कर? बापुरी वाच आहे हा हे आपण समाजाने के गो के गो पण आपण ये वाते पर अमल बजावणी किती काही कोणी किती महाराज चवत वात के गो हा सत्य को छाटता नाही वा वा जे खरोच कला गो कला मत छाटून महिला मंडळ जरा भजन सह गच बेसो जरा हा बोलो चालो महाराज हा दादाराव नथू राठोड हा ठाकूर ठाकूर पवार इंदू वीस रुपये आयचं धन्यवाद चालो महाराज दे शिवलाल महाराज की जय जगदम्भी मातोश्री की जय सीताराम महाराज की जय जय श्याम की मातोश्री की जय हे बापू सतेरी नवा चलावच

जे सत्य करिये जे सत्य वागे वरच नाव चाले वाच जरूर भजन जैन कळगो उमन किया हो ये चार वाज जेन कळगी योग भजन खुशी खुशी वाट मांगे उसको देता नहीं खोसा माल खाता, खाता नाही वंगळवाणी बोलता नाही आणि सत्य को छाडता नाही ये चार वाज आपण कळगी आपण जर वागे तो भजन योगो वा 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 तो बापू सते नाव चलावच चलाव चलावच चला। हां अन पापी सोता डुबजावच डुबच जा। कतराई करो उशियारी वा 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 वट चालनी चला की केरी देख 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 उ तो आचे आसेना जा जा ना, ना। ताजे पापी सोता ज रुजा जा जरा बापू सदे नाव लगाव दे पापी सोता तर आई करो हुशियारी हाऊ चाले नी केरी चला काय चाले नी तम कतरा हुशियार के करो तम कतरा की करो चला की चाले नी चाले नी, चाले नी। करता नी मनक्या जे मनक्या बनगो वन भजन कळगो वा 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 मनक्या बनगो वन दुनिया कळगी शाबाश देव बळणे आपण संत बहिण काही कठीण वेळ छे कोई आमदार बहिण काही कठीण वेळ लागे नी महात्मा बहिण काही

अनिल पवार हिंदू समुती अकाउंट पे आयचं धन्यवाद ए तान मतलब बुलाचा बरोबर हा काय के हवं कतराई करो हुशियारी चालेनी चलाकी केरी चालेनी चाले, नी चाले नी। पर मन क्या कोणच हो तुकडोजी महाराज के गो काही माणूस द्या मज माणूस द्या हा हा भीक मागता प्रभू दिसला देव दर्शनासाठी जाती हो देव दिसावा म्हणुन या वा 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 लोक दर्शना जाती जाती देवा दिसावा म्हणून या देव म्हण्या मज माणूस ना दिसे देख आजब तमाश्या हा कसला हा हा, हा। काय केरचं मन मन की आज कोणते काय रा कच देख देव केरोच तुझे कोण ये कुळचं भा बरं काय जगो गो जम्बू का मेंढ्या कुत्रे डुकरे बहुत मिळे पर काय करू वा यांना शहाणे करण्यासाठी मला हवा माणूस भला कथान सेवा भा ई भजन ई भजन लकोच भजन आपण दिनोच गुलाब गोविंद राठोड हा गुलाब गोविंद राठोड पाजर तांडा पाजर तांडा हिंदू हाँ। समती एकोण धन्यवाद चालू भजन सुरुवात तो बा... मन क्या का मागो का मागो हा मन क्या छेनी छेनी डॉक्टर बनगे हवा पण मन क्या छेनी छेनी साय बनगे मन क्या छेनी छेनी

पगार कमीच काय साहेब छेनी पण मनक्यात छेनी छे मनक्या ढोरच हे होता काय नामे बदल थोडसे गो हो। वे वे ना... नाम वेय निदल सर दस पंधरा कि चक्र मारून अरे वापस काय करावा काही तू तुम्हाला साहेब जाणून विचारू फोटो साहेब जर केला काय वेळेस फोटो गो सान कोण पहिले दकान संदुरशे आणि काय कसं ना पंधरा हजार देते एक लावू आपण जावच नज मान्य तू आपण शेवण पंधरा हजार करा नि येच डुकर येच जम्मू का मेंढ्या कुत्रे डुकरे बहुत मिळे देख येऊन देव कळो काही कोणी कळो ये मनक्या शेणी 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 कर मनक्या बनू आंगाडी हा पाणी पी बापू सातेरी नावा नावाचे बावीस हजार रुपये जाता

केनी बहन को नहीं है केनी भाई कोनी नहीं अन केनी दोनी दोई याडी बाप जरी भी हा हाँ And जेन छेनी वन कलच याडी बाप पेरो खरो दुख काई से वाव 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 केन कलच मराज जेन छेनी जेन छेनी वन, वन कलच हाँ।, हाँ वो तीन ट्रेकेट कर मिले एन जेन अच्छा हाँ वो झड़प रहे थे झड़प रहे थे चकोनी का करता नहीं